नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवास लिटिल चॅम्प्सची हजेरी. सुपरमॅक्स कंपनीचं उत्पादन पुन्हा सुरू करण्याची कामगारांची मागणी आणि मुस्लिम बांधवांनी केला उत्साहात रमजान ईद साजरा. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं ठाणे पूर्वला सुरू असलेल्या धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांचे पिताश्री संभाजी शिंदे यांच्या हस्ते श्री अंबे मातेची संगीत आरती करण्यात आली. याप्रसंगी लता एकनाथ शिंदे तसंच परिवहन सदस्य प्रकाश कोटवानी इत्यादींसह शिवसेना पदाधिकारी, भाविक उपस्थित होते. त्यानंतर वासंतिक नवरात्र कार्यक्रमात लिटिल चॅम्प्सच्या अवखळ गीतांचा नजराणा रसिक प्रेक्षकांना अनुभवता आला. तब्बल 3 तास रंगलेल्या या कार्यक्रमाच्या उत्तरंगात उपस्थित बालचमू आणि महिला प्रेक्षकांनी व्यासपीठासमोरील प्रांगणात येऊन चक्क गाण्यांवर फेर धरला. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं श्री अंबे मा चैत्र नवरात्रोत्सव साजरा होतोय. या उत्सवातील सांस्कृतिक मेजवानीचं दुसरं पुष्प पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत छोटे उस्ताद लिटिल चॅम्प हा रंगारंग कार्यक्रम पार पडला. सुरांच्या मंचावर जणू तारेच अवतरले होते. शक्तीच्या या उत्सवामध्ये अंबे कृपा करी या काव्यभोईर या चिमुकल्यानं सादर केलेल्या श्री अंबेमातेच्या जागरानं प्रारंभ करून स्वप्नपूर्तीचा लौकिक ठेवा रसिकांसमोर सादर केला. त्यानंतर एकापेक्षा एक अशी बहारदार गीतं आणि अस्सल मातीतल्या गाण्यांनी लिटिल चॅम्प्सने उपस्थित आबालवृद्ध रसिकांच्या मनाचा ठाव घेतला. उत्तरोत्तर कार्यक्रमाची रंगत वाढत गेली. या छोट्या उस्तादांनी गोरी गोरी पान, 800 खिडक्या 900 दारं, कोंबडी पळाली तंगडी धरून, नटखट अवखळ, ऐका दाजीबा, तुझ्या रूपाचं चांदणं या गीतांसह देवीची आराधना करणाऱ्या पारंपरिक कोळीगीतांच्या तालावर उपस्थित महिलांनी चक्क फेर धरला. ठाण्यातील बागळे इस्टेट येथील सुपरमॅक्स पर्सनल केअर प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी गेल्या 2 वर्षांपासून बंद आहे. कामगारांच्या वेतनापोटीचे 85 कोटी आणि ग्रॅज्युएटी पोटीचे 125 कोटी अशी 200 कोटींची थकबाकी द्यावी आणि कंपनीचं उत्पादन ठाण्यातून पुन्हा सुरू करावं अशी आग्रही मागणी कंपनीचे कामगार प्रतिनिधी शशांक खेर यांच्यासह कामगारांनी केली आहे. कंपनी बंद असल्यामुळे सुमारे 1,500हून अधिक कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आल्याचीही कैफियत कामगारांनी मांडली आहे. ठाण्यातील मोक्याच्या जागेवर ही कंपनी असून या जागेची किंमतच सुमारे 1600 कोटींच्या घरात आहे. कंपनीचे मालक या जागेसाठीच कंपनी तोट्यात असल्याचा दावा करत असल्याचा आरोपही कामगारांनी केला आहे.
या कंपनीचे ठाण्यातील उत्पादन पूर्णपणे बंद केलं असलं तरी त्रयस्थ कंपनीमार्फत गुजरातच्या उमरगा इथून 30 लाख ब्लेडचं प्रतिदिन आणि जम्मू इथून 30 लाख प्रतिदिन असे 60 लाख ब्लेडचं उत्पादन केलं जात आहे. ठाण्यात ही कंपनी बंदावस्थेत असली तरी कामगारांना देशोधडीला लावून ही कंपनीच गुजरातमध्ये हलवण्याचा डाव सुरू आहे. याबाबतचे पुरावेही कामगारांनी बुधवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दाखवले. तर दुसरीकडे पगारच नसल्यामुळे कामगारांना संसाराचा गाडा चालवणं अवघड झालंय. मेडिकल, शैक्षणिक खर्चही आवाक्याबाहेर झालाय. त्यामुळे 2 कामगारांनी आत्महत्या केली तर 10 जणांचा याच विवंचनेतून मृत्यू झालाय. कंपनीत 1200 कायम कामगार असून इतर करारावरील कामगारांसह 1,500 कामगार हे या कंपनीवर अवलंबून आहेत. मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं. लिक्विडेशनमध्ये कामगारांना मिळवण्यासाठी योग्य रकमेची संपत्ती सुपरमॅक्सकडे नाही. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारनं कंपनी व्यवस्थापनावर कारवाई करून भारतीय औद्योगिक क्षेत्रातील उद्योगांना कंपनी सुरू करण्यासाठी प्राधान्य द्यावं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही त्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी या कामगारांनी केली आहे.
चलो रोल.
माझं नाव आहे शशांक खेर.
हा.
नाव आहे शशांक खेर. मी आज 34 वर्ष सुपरमॅक्स कंपनीत काम करतो. तिथे सध्याच्या परिस्थितीमध्ये 1200 परमनंट कामगार काम करतात. त्याचबरोबर स्टाफ धरून जवळजवळ 1500 ते 1700 लोक या कंपनीवर अवलंबून आहेत. त्याचबरोबर ही कंपनी गेल्या 2 वर्षापासून संपूर्णपणे बंद आहे. याच्यात संपूर्णपणे कंपनी बंद आहे, उत्पादन बंद आहे. शिवाय त्यांनी असं लिहिलेलं आहे नोटीसद्वारे की तुम्हाला घरी बसून पगार देण्यात येईल. या केसेस कोर्टामध्ये सुरू आहेत. त्याचबरोबर पगाराची केस देखील कोर्टात सुरू आहे. अनेक न्यायप्रविष्ट मामले सुरू आहेत. NCLT सुद्धा इथे कंपनी सुरू करण्याचे प्रयत्न आहेत, पण अजून सुद्धा कोणालाही कंपनी सुरू करण्यात यश मिळत नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये 85 करोड रुपये जवळजवळ पगाराचे आणि इतर 125 करोड रुपये कामगारांचे थकीत आहेत. जे साधारणपणे 200 ते 225 करोड आतापर्यंत थकीत असल्यामुळे कामगार आर्थिक विवंचनेमुळे ग्रासलेले आहे. आणि त्याचबरोबर आत्महत्येशिवाय त्याला कुठलाही पर्याय नाही. घर चालवणे, उपाशी पोटी राहणे हाच एकमेव पर्याय आहे. तो बाहेर कुठेतरी छोटी मोठी कामं करून फक्त पोट चालू शकतो, संसार चालू शकत नाही. आताची परिस्थिती ही आहे. त्यामुळे कुठेतरी या गोष्टीला वाचा फोडावी ही प्रत्येक पत्रकारांना आणि प्रत्येक न्यूज चॅनलला आमची विनंती. धन्यवाद.
125 कोटी कसले?
125 कोटी ग्रॅज्युएटी आणि हाफ डे म्हणून आहे त्याची रिटायरमेंट आहे आणि 85 कोटी आमचा पगार बाकी.
ठाणे शहरात आज मुस्लिम समाजातील सर्वात मोठा सण ईद उल फित्र अर्थात रमजान ईद अत्यंत उत्साह आणि आनंदात साजरी करण्यात आली. या पवित्र दिवशी मुस्लिम बांधवांनी ठाणे शहरातील मखमली तलाव येथील नुरीबाबा मशिदीमध्ये एकत्र येऊन सामूहिक नमाज पठण केलं. जनसमाजातील एकजुटी आणि भाईचाऱ्याचा संदेश पसरवला.
सकाळच्या गुलाबी आभाळाखाली बालक, तरुण, वृद्धांनी सुंदर नव्या कपड्यांमध्ये सज्ज होऊन नमाज पठणासाठी मशिदीकडे कूच केलं. नमाज पठणानंतर लोकांनी एकमेकांना गळाभेट घालून ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि समाजातील सौहार्द आणि एकोप्याचा आदर्श उभारला. यावेळेला ठाणे शहर येथील पोलिसांनी देखील मुस्लिम बांधवांना गुलाबाचं फूल देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावर्षी ईद साजरा करण्याच्या उत्साहात कोणीही कमी नव्हतं. मशिदींच्या परिसरात सामाजिक अंतर ठेवून साजरा करण्यात आलेल्या या सणानं धार्मिक आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश दिला. नमाज पठणानंतर अनेकांनी गरजूंना दान दिलं, जे रमजानच्या महिन्यातील दानशीलता आणि परोपकाराच्या भावनेला जागृत करण्याची प्रथा आहे. ठाणे शहरातील ईद साजरा करण्याचा हा उत्सव न केवळ एक धार्मिक उत्सव होता, तर सर्व समुदायांमध्ये शांतता, सौहार्द आणि एकतेचा संदेश पसरवणारा एक महत्त्वपूर्ण क्षणही होता. ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील कळवा प्रभाग समितीची पाहणी करून प्रभाग समितीच्या माध्यमातून होत असलेल्या कामकाजाचा आढावा आयुक्त सौरभ राव यांनी घेतला. यावेळेला कळवा प्रभाग समिती कार्यक्षेत्रातील पाणीपट्टी आणि मालमत्ता करवसुली ही 100% वसुली झालीच पाहिजे या दृष्टीनं कार्यवाही करावी, तसंच मान्सूनपूर्व करण्यात येणारी कामं, नालेसफाई तातडीनं सुरू करण्याचे निर्देशही आयुक्तांनी आढावा बैठकीत दिले. यावेळेला अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, परिमंडळ 1चे उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त जी जी गोदेपुरे, सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे यांच्यासह विविध विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून कळवा परिसरात झालेली आणि होत असलेली विकास कामं तसंच संपूर्ण शहराची भौगोलिक परिस्थिती, कळवा पूर्व परिसरातील पारसिक डोंगर आणि तीन बाजूंनी वेढलेला खाडी किनारा या दृष्टीनं शहराचं क्षेत्रफळ इत्यादी सर्व माहिती सादरीकरणाच्या माध्यमातून आयुक्त राव यांनी जाणून घेतली. सद्यस्थितीत कळवा प्रभाग समितीच्या माध्यमातून मालमत्ता करवसुली 75% आणि पाणीपट्टी 62% असल्याबद्दल आयुक्तांनी नाराजी व्यक्त करत पाणीपट्टी आणि मालमत्ता करवसुली 100% झालीच पाहिजे या दृष्टीनं कृती आराखडा करण्याचे निर्देश आयुक्त राव यांनी यावेळी दिलेत. ठाणे महापालिकेच्या उथळसर प्रभाग समिती क्षेत्रात जलवाहिनी स्थलांतराच्या अत्यावश्यक कामामुळे सोमवारी 15 एप्रिलला 8 ते मंगळवारी 16 एप्रिल सकाळी 8 वाजेपर्यंत असा 24 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. केविला नाला पुलाच्या कामामुळे जेलच्या जलकुंभावरून पाणीपुरवठा करणारी मुख्य वितरण वाहिनी बाधित होणार आहे. त्यामुळे या जलवाहिनीचं स्थलांतर करून जोडकाम करण्यासाठी 24 तासांचा शटडाऊन पाणीपुरवठा विभागानं घेतला आहे. या शटडाऊनमुळे उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील राबोडी क्रमांक 1, 2, केविला, आकाशगंगा, पंचगंगा, उथळसर, सेंट्रल जेल परिसर, पोलीस लाईन तसंच नौपाडा प्रभाग समिती क्षेत्रातील NKT महाविद्यालय परिसर, खारकरआळी पोलीस हायस्कूल या भागात सोमवारी 15 एप्रिलला सकाळी 8 ते मंगळवारी 16 एप्रिलला सकाळी 8 वाजेपर्यंत असा 24 तास पाणीपुरवठा बंद राहील. या शटडाऊननंतर पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करावा आणि पाणी जपून वापरावं असं आवाहन ठाणे महापालिकेनं केलं आहे.
ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामांवर कारवाईसाठी GPS प्रणालीचा वापर करावा, जेणेकरून शहरात होत असलेल्या बांधकामांची माहिती तात्काळ मिळण्यास मदत होईल. या माध्यमातून अनधिकृत बांधकामांवर तात्काळ कारवाई करता येईल. अनधिकृत बांधकामांबाबतीत तीव्र नाराजी व्यक्त करत अनधिकृत बांधकाम जर शहरात होत असल्याचं निदर्शनास येताच ते तात्काळ निष्कासित करण्याच्या सूचना आयुक्त यांनी सातत्यानं दिल्या.
थोडा तिकडे सर, दीपक तिकडे, ठाकरे मॅडम तिकडे.
कोणत्याही प्रकारचे अनधिकृत बांधकाम प्रभाग समिती हद्दीत होणार नाही याची खबरदारी घेण्याबाबतही त्यांनी सूचित केले. शहरात होणारे अनधिकृत बांधकाम अतिक्रमण यांचा मासिक अहवाल तयार करून तो सादर करण्याचे निर्देशही सहाय्यक आयुक्तांना सातत्यानं दिले.
चल मागे जाऊ.
धोकादायक इमारतीचं मूल्यांकन करावं. पावसाळा तोंडावर आला असल्यानं शहरातील धोकादायक इमारतींचा आढावा घ्यावा. मोडकळीस आलेल्या इमारतींचं त्रयस्थ संस्थेद्वारे परीक्षण करून त्या निष्कासित करणं आवश्यक असेल तर त्या पावसाळ्याच्या अगोदर निष्कासित कराव्यात. तसंच वास्तुविशारदाकडून धोकादायक इमारतींचं त्रुटीबद्ध पद्धतीनं मूल्यांकन करून घ्यावं. जर मूल्यांकन करून सुद्धा अप्रिय घटना घडली तर त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्याच्या लेखी सूचनाही त्यांना देण्यात आल्या आहेत, असंही आयुक्त राव यांनी नमूद केलंय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवास लिटिल चॅम्प्सची हजेरी. सुपरमॅक्स कंपनीचं उत्पादन पुन्हा सुरू करण्याची कामगारांची मागणी आणि मुस्लिम बांधवांनी केला उत्साहात रमजान ईद साजरा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर कोलपाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.